मित्रांनो, अलीकडच्या काही वर्षांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि मग लग्न जुळत नाहीत आणि याच्यातला मध्यस्थ हा दुवा किंवा नात्यागोत्याची माणसं कुठेतरी बाजूला फेकली गेली, सगळेजण धावपळीत आपापल्या मग्न आहेत. मग अशा स्थितीत आपल्याला विवाह संस्था किंवा सोशल मीडियाचे व्हॉट्सअप सारखे ग्रुप याच्याशिवाय पर्याय नसतो. आणि मग याच्यामध्ये काम करत असताना ग्रुपवर अनेक बायोडाटा येत असतात आणि त्या बायोडाटा हे बहुतांशी हे घटस्फोटित मुला-मुलींचे असतात. मग त्याच्यामध्ये एक जवळपास सगळ्याच बायोडाटावर किंवा बहुतांश बायोडाटावर एक शब्द लिहिलेला असतो, नाममात्र घटस्फोटित. मात्र घटस्फोट म्हणजे नेमकं काय, तर जुन्या काळामध्ये नोंदणी पद्धती किंवा कायदेशीर पद्धतीनं बहुतांश विवाह होत नव्हते. म्हणजे आपल्या पारंपरिक पद्धतीने किंवा आपल्या धार्मिक पद्धतीने मग हिंदू धर्म संस्कृतीनुसार किंवा त्या पद्धतीने ते लग्न व्हायचे, त्याची कुठे नोंद नसायची. मात्र आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऑफिशियल कामासाठी, कार्यालयीन कामासाठी बऱ्याचदा आपल्याला विवाहाची नोंदणी करणं आवश्यक असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये जर समजा तुमचं एखाद्या बँकेमध्ये खातं असेल आणि त्याच्यावरचं तुम्हाला त्या खात्यावरचं नाव बदलायचं असेल, मुलीकडचं पहिलं माहेरचं नाव होतं, नंतर सासरचं आलं, तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा विवाह प्रमाणपत्र काढणं हे आवश्यक असतं आणि त्याच्याशिवाय ते नाव बदललं जात नाही. आणि मग त्याला आपण नवीन शब्द दिला की घटस्फोट. घटस्फोट म्हणजे कुठल्याही पद्धतीनुसार भिन्न लिंगी पुरुष आणि स्त्री हे ज्यावेळेस विवाहाच्या बंधनात अडकतात किंवा विवाहाच्या निमित्ताने एकत्र येतात, एकत्र आल्याच्या नंतर त्यांचा कुठेतरी मग लग्नानंतर कुठेतरी भ्रमनिरास होतो, एकमेकांचे स्वभाव गुण भिन्न असतात किंवा इतर काही कारणांमुळे दोघांमध्ये मतभेद होतात, मग ते वैचारिक असतील किंवा अन्य कारणाचे कुठलेही मतभेद असतील. आणि मग या मतभेदामुळे मग ते ज्यावेळेस एकमेकांपासून विभक्त राहण्याचा निर्णय घेतात तर मग ते दोन प्रकारे विभक्त होतात. त्यालाच आपण ग्रामीण बोली भाषेमध्ये फारकत म्हणतो. आता नाममात्र हा शब्द वापरत असताना एखाद्या मुलीचं लग्न झालं किंवा मुलाचं लग्न झालं आणि पती पत्नी 4-6 महिने किंवा महिना 2 महिने एकत्र राहिले, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये मतभेद झाले, एकमेकांचं कुठल्या तरी कारणास्तव पटत नाही आणि अशा स्थितीत मग वाद निर्माण होऊ नयेत किंवा पुढची संभाव्य गोष्टी आयुष्यभरासाठी पुरू नये म्हणून मग ते कुठेतरी वेगळं होण्याचा निर्णय घेतात. आणि मग वेगळं होत असताना मग एकतर कायदेशीरदृष्ट्या किंवा मग सामाजिकदृष्ट्या मग जी काही चार चौघाकडची मंडळी बसते आणि ते बसल्याच्या नंतर मग दोघेही एकमेकात मॅन्युअली फारकती घेतात, म्हणजे एकमेकापासून विभक्त होतात. मग त्याची कुठेतरी लिखापडी होते, नोटरी होते किंवा मग घटस्फोटासाठी कायदेशीररित्या अर्ज दिला जातो आणि अशा स्थितीत मग कोर्टाने मान्यता दिल्याच्या नंतर ही दोघंही एकमेकापासून स्वतंत्र होतात, विभक्त होतात, फारकत घेतल्या जाते. आणि मग 4-2 महिन्याचा जर कालावधी त्या नवऱ्या मुलाची इथं जात असेल तर त्याच्यासाठी नाममात्र हा शब्द वापरतात. मात्र नाममात्र आणि घटस्फोट याच्यामध्ये फारसा असा काही फरकच नाही. म्हणजे लग्न झालं तर जुन्या काळामध्ये लोक म्हणत होते लग्न झालं आणि लग्नानंतर बोहल्याच्या खाली नवरी जरी उतरली आणि त्याच्यानंतर त्या पतीपत्नीमध्ये लग्नाच्या मांडवातच काही वाद झाला आणि तिथंच एकमेकांपासून त्यांना वेगळं राहायची वेळ जर आली लग्नाच्या दिवशीच, तर त्याला सुद्धा हळदीच्या डागावर मुलगी आहे हा शब्द त्या ठिकाणी वापरला जायचा. वास्तविक डाग हा शब्द कलंक या अर्थाने वापरला जातो, तर तो शब्द आमच्या मते पूर्णपणे चुकीचा आहे, वाईट आहे. तो शब्द तिथे नसावा. मात्र बऱ्याचदा आपण विचार असा करतो की मुलगा मुलगी आपण प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या प्रापंचिक सुखासाठी आपण हे लग्नाचं नियोजन प्रयोजन करत असतो आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याचदा मतभिन्नता असते, वैचारिक मतभेद असतात आणि या कारणामुळे बऱ्याचदा मुलामुलींचं लग्नानंतर पटत नाही. अन्यही दुसरी काही कारणं असतात. अलीकडे जे काही आपण मोकळं किंवा मुक्त राहण्याची किंवा मुक्त विचारसरणी, जी काही आधुनिक विचारसरणी आहे, याच्यामुळेही वैचारिक प्रभाव प्रत्येकाच्या मनावर वेगळा असतो आणि या गोष्टीमुळं बऱ्याचदा या घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. कौटुंबिक न्यायालयामध्ये दाखल होणाऱ्या खटल्यांची जी संख्या आहे तर ती 11.5 लाखाच्या वर पार झालेली आहे आणि अशा स्थितीत मग हे घटस्फोटाचं म्हणजेच नाममात्र घटस्फोटाचं प्रमाण हे अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे. आणि यासाठी मग आता लग्नाची मुलं सुद्धा अशा मुलींसोबत विवाह करायला तयार आहेत, तर जास्त अपेक्षा किंवा अडून न बसता विवाहासाठी एकमेकांनी समोर आलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद.